मन मोरा ओ मन मोरा, मन मोरा हो मन मोरा, मन मोरा तू उडत जाई कोल्हापुरी रे, मन मोरा तू उडत जाई कोल्हापुरी रे. माझ्या आईला जाऊनी सांगा माझ्या घरी रे, माझ्या आईला जाऊनी सांगा माझ्या घरी रे. मन मोरा ओ मन मोरा, मन मोरा ओ मन मोरा, मन मोरा ओ मन मोरा, मन मोरा हो मन मोरा. कोण्या गावाचा सोनार तू चल लवकरे, कोण्या गावाचा सोनार तू चल लवकरे. माझ्या आईला नथनी घडव नक्षीदार रे, माझ्या आईला नथनी घडव नक्षीदार रे. सोन्याची घडव चांदीची घडव सुंदर घडव रे, सोन्याची घडव चांदीची घडव सुंदर घडव रे. माझ्या आईला जाऊनी सांगा माझ्या घरी रे, माझ्या आईला जाऊनी सांगा माझ्या घरी रे. मन मोरा ओ मन मोरा, मन मोरा ओ मन मोरा. कोण्या गावाचा कासार तू चल लवकरे, कोण्या गावाचा कासार तू चल लवकरे. माझ्या आईला बांगड्या भरा हिरव्या गार रे, माझ्या आईला बांगड्या भरा हिरव्या गार रे. लाल बरा हिरव्या बरा लवकर भरा रे, लाल बरा हिरव्या बरा लवकर भरा रे. माझ्या आईला जाऊन सांगा माझ्या घरी रे, माझ्या आईला जाऊन सांगा माझ्या घरी रे. मन मोरा ओ मन मोरा, मन मोरा ओ मन मोरा. कोण्या गावाचा शिंपी तू चल लवकरे, कोण्या गावाचा शिंपी तू चल लवकरे. माझ्या आईला चोळी शिव नक्षीदार रे, माझ्या आईला चोळी शिव नक्षीदार रे. पिवळी शिव गुलाबी शिव हिरवी शिव रे, पिवळी शिव गुलाबी शिव हिरवी शिव रे. माझ्या आईला जाऊन सांगा माझ्या घरी रे, माझ्या आईला जाऊन सांगा माझ्या घरी रे. मन मोरा ओ मन मोरा, मन मोरा हो मन मोरा. मन मोरा तू उडत जाई कोल्हापुरी रे, मन मोरा तू उडत जाई कोल्हापुरी रे. माझ्या आईला जाऊन सांगा माझ्या घरी रे, माझ्या आईला जाऊन सांगा माझ्या घरी रे. मन मोरा ओ मन मोरा, मन मोरा ओ मन मोरा.